चंदगड शिवस्मारकाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार लोकार्पण. चंदगड नगरपंचायत प्रशासकीय इमारत आणि रेसिडेन्सी क्लबचंही होणार भूमिपूजन. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी कार्यक्रमाचं आयोजन केल्याची आमदार राजेश पाटील यांची माहिती. चंदगडमध्ये उभारण्यात आलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा शिवस्मारक आणि चंदगड नगरपंचायतीच्या प्रशासकीय इमारत तसंच नगरपंचायतीच्या नरसिंगराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी क्लबचं भूमिपूजन कोनशिला समारंभ शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी चंदगड मतदारसंघाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जाहीर नागरी सत्कार संपन्न होणार आहे. हा सोहळा सर्वांच्या सहकार्यानं होत असून याला तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केलंय. नगरपंचायत आणि शिवस्मारक कमिटी यांच्या वतीनं नगरपंचायतीमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री धनंजय मुंडे, खासदार संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. नगरपंचायतीच्या शिक्षक कॉलनीतील नरसिंगराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सीच्या माध्यमातून अधिकारी, नागरिकांची राहण्याची सोय होणार आहे. या प्रशासकीय क्लबच्या इमारतीसाठी 15 कोटींचा निधी मंजूर झालाय. त्यानंतर रॅलीच्या माध्यमातून अजितदादांच्या आगमनाने शिवस्मारक अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण होईल. तसंच रवळनाथ मंदिर प्रांगणात अजित पवार यांचा जाहीर नागरी सत्कार केला जाणार असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली आहे.